नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती कुठलाही राजकीय पक्ष एखाद्या समाजाला, एखाद्या जातीला अंगावरती घेत नाही. परंतु अशी परिस्थिती असताना, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर असताना भाजप मराठा समाजाला अंगावरती का घेत आहे हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडला असेल. एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांची वक्तव्य, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांची जी बगलबच्चे आहेत, दरेकर असतील, लाड असतील, राणे पुत्र असतील किंवा ते राजेंद्र राऊत असतील, रावसाहेब दानवे असतील, गिरीश महाजन असतील, चंद्रकांत पाटील असतील, या सगळ्यांचे वक्तव्य जर आपण जर बघितले तर ते मराठा समाजाच्या किंवा जरांगे पाटलांच्या विरोधात आहे हे स्पष्ट आहे. परंतु हे सगळं कमी की काय म्हणून अमित शहा महाराष्ट्रात आल्यानंतर मराठवाड्यातील आपण तीस पेक्षा जास्त जागा जिंकू असा विश्वास कार्यकर्त्यांना देताना मराठा समाजाच्या आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार आणि फडणवीस बघून घेतील. गुर्जर आणि पटेल आंदोलन यापेक्षा मोठे होते तरी सुद्धा आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलो, त्यामुळे आंदोलनाला कसं मॅनेज करायचं हे आम्हाला कळतं आणि त्यामुळे तुम्ही या आंदोलनाची भीती बाळगू नका, असा संदेश अमित शहा महाराष्ट्रात येऊन, मराठवाड्यामध्ये येऊन देऊन जातात. म्हणजेच भाजपला मराठ्यांना शिंगावर घ्यायचंय हे भाजपने ठरवलेलं आहे. परंतु ही हिंमत भाजपमध्ये येते कशी? एखाद्या समाजाला किंवा मराठा समाजाला हलक्यात भाजप घेतंय, नेमकं कुणाच्या जीवावरती भाजप मराठ्यांना हलक्यात घेतंय ते समजून घेण्याची वेळ आता आलेली आहे. त्यासाठीच हे सविस्तर विश्लेषण, हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत बघा मित्रांनो, अत्यंत बारकाईने सगळे मुद्दे याच्यामध्ये येणार आहेत. तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, विधानसभा निवडणूक तोंडावर असताना एखादा पक्ष मराठा समाजासारख्या एखाद्या मोठ्या समाजाला अंगावरती घेतो आणि हे त्यांना कळत नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये एवढे तोंडावरती पडले, ही परिस्थिती त्यांना माहीत नाहीये का? तर असं काहीच नाही. लोकसभेमध्ये मराठा समाजाने भाजपच्या विरुद्ध मतदान केलं ही वस्तुस्थिती भाजपला माहिती आहे. मराठा समाज भाजपच्या विरुद्ध चाललाय ही वस्तुस्थिती भाजपला माहिती आहे. असं असताना देखील दिल्लीतून भाजपचे आका येतात आणि मराठ्यांविरुद्ध हे सगळं बोलून जातात, संताप निर्माण करून जातात, पण कोणाच्या जीवावर हे ते करताय ते समजून घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट, मराठा सरदार भाजपने आपल्या वळचणीला बांधून ठेवलेले आहे आणि त्या सरदारांच्या जीवावरती भाजप या मस्तीत जगतोय की मराठा समाज कुठे जाणार आहे, त्याला मतदान करावंच लागेल, कसं ते समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज जे भारताचं, अखंड महाराष्ट्राचं आणि मराठ्यांचं दैवत आहे, मग या मराठ्यांच्या दैवताचे सरळ सरळ तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले. हे उदयनराजे भोसले सध्या भाजपकडून खासदार आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि यामुळे मराठ्यांचा भाजपकडे एक सॉफ्ट कॉर्नर असेल असं भाजपला वाटतंय. दुसऱ्या बाजूला दुसरे कोल्हापूरच्या गादीचे जे वंशज आहे छत्रपती संभाजी राजे, हे भाजपकडून राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत ते आणि छत्रपती संभाजी राजे हे महाविकास आघाडीपेक्षा भाजपच्या जास्त जवळचे आहे, ही देखील वस्तुस्थिती आहे. मग मराठ्यांचे सध्याचे दोन्हीही राजे भाजपच्या जवळ आहेत, हा कॉन्फिडन्स भाजपला मराठ्यांच्या विरुद्ध बोलायला भाग पाडतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, maratha aarkashan समितीशी जोडल्या गेलेले नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, हे दोघंही सध्या भाजपवासी आहेत आणि हे दोघंही भाजपमध्ये असल्यामुळे मराठ्यांची सहानुभूती आणि मराठ्यांची मतं भाजपला मिळतील अशी अटकळ भाजप बांधतो. तिसऱ्या बाजूला अण्णासाहेब पाटील महामंडळ जे मराठ्यांसाठी आहे, ज्या अण्णासाहेब पाटलांनी मराठ्यांसाठी बलिदान दिलेलं आहे, ज्या अण्णासाहेब पाटलांनी सगळ्यात पहिल्यांदा आरक्षणाचा लढा उभारलेला आहे, त्या अण्णासाहेब पाटलांचे सुपुत्र नरेंद्र पाटील हे देखील भाजपमध्ये आहेत. आणि हे कमी की काय, म्हणून मराठ्यांचे वेगवेगळे सरदार वेगवेगळ्या भागातले राधाकृष्ण विखे पाटील असतील, अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील, रावसाहेब दानवे असतील, प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, असे आशिष शेलार असतील, असे वेगवेगळे मराठा नेत्यांची फौज भाजपनी मराठ्यांच्या विरुद्ध वापरण्यासाठी उभी केलेली आहे आणि म्हणून भाजपला मराठ्यांच्या विरुद्ध बोलण्याची मस्ती येते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भाजप मराठा समाजाला अंगावर का घेतंय, कोणाच्या जीवावर घेतंय ते समजून घ्या. एकनाथ शिंदे शिवसेना फोडून भाजपमध्ये आले, भाजपमध्ये भाज-, भाजप सोबत आले आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं, मराठ्याला मुख्यमंत्री बनवलंय. आता तुम्ही मराठा मुख्यमंत्री खाली खेचणार का असा प्रश्न एकनाथ शिंदेंचे आमदार महाराष्ट्राला विचारतात. म्हणजे एकूणच काय, तर मराठ्यांचा मुख्यमंत्री भाजपनी केलेला आहे हे भाजप महाराष्ट्राला सांगतंय.
तिसऱ्या बाजूला राष्ट्रवादी फोडून आलेले अजित पवार वारंवार सांगतात, आम्ही काय मराठ्यांच्या पोटी जन्म घेतलेला नाहीये का, आम्ही सुद्धा मराठ्यांचेच आहोत ना, असं अजित पवारांचे वक्तव्य आपण ऐकलेले आहेतच. म्हणजेच काय, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे ह्या दोन मराठ्यांना आम्ही सत्तेची चावी दिलेली आहे, हा मेसेज भाजप या वक्तव्यांमधून देत असतो. आता तिसरी बाजू समजून घेऊ. आता महाविकास आघाडीमध्ये राहिले कोण? उद्धव ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार. काँग्रेसच्या सध्या महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत अशोक चव्हाण तर भाजपमध्ये चालले गेले. मग उरलंय कोण सध्या काँग्रेसमध्ये? काँग्रेसमध्ये सध्या दोनच बोके बोलतात, एक म्हणजे नाना पटोले आणि दुसरे म्हणजे विजय वडेट्टीवार, आणि हे दोघीही ओबीसी नेते आहेत. त्याच्यामुळे मराठा समाज काँग्रेसच्या मागे जाणार नाही, मग जाईल कोणाकडे हे भाजपला वाटतं. दुसऱ्या बाजूला काँग्रेस सोबत नंतर आहेत शरद पवार, ज्या शरद पवारांनी आजपर्यंत मराठ्यांची बाजू घेतली नाही, ज्या शरद पवारांनी चौऱ्याण्णवचा जी आर काढताना मराठा आरक्षणाचा मुडदा पाडला, जे शरद पवार आजही मराठा आरक्षणाबद्दल मूग गिळून गप्प आहे, आपली भूमिका जाहीर करत नाहीत, त्या शरद पवारांकडे मराठे जाणार तरी कसे, हा कॉन्फिडन्स भाजपला आहे. तिसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा आरक्षणाशी संबंधच येत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा ओबीसी आरक्षणाला विरोध होता, त्यामुळे आपोआपच ठाकरे कुटुंबीय आरक्षणाच्या विरुद्ध आहे. ठाकरे कुटुंबीय सरसकटच आरक्षणाच्या विरुद्ध आहेत. आणि असं असताना जर विरोधी पक्ष तुम्हाला काही देऊ शकत नाही तर आम्ही तर तुम्हाला दहा टक्के एस ई बी सीचं आरक्षण दिलेलं आहे, हे भाजप प्रचारामध्ये सांगणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे भाजपमध्ये हा कॉन्फिडन्स आहे की मराठे जाऊन जाऊन जाणार कुठे, आणि म्हणून मराठा समाजाचं आंदोलन जरी असलं तरी त्याला घाबरू नका, मराठा समाजाच्या आंदोलनाचा विचार करू नका, भाजपची सत्ता येणारच असं अमित शहा बोलतात. परंतु अमित शहांना हे इनपुट देणारं कोण आहे तर अर्थातच देवेंद्र फडणवीस. एकूणच मित्रांनो, मराठा समाजाला हलक्यात घेताय भाजपवाले ते या तीन कारणांमुळे. मराठा सरदार वळचणीला बांधले, मराठ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केला आणि महाविकास आघाडी मराठ्यांना काहीच देऊ शकत नाही, हे तीन महत्त्वाचे कारण आहे. याच्या पुढील काही कारणं आता समजून घ्या.
Manoj jarange पाटलांना बदनाम करण्यासाठी एक टोळी तयार करण्यात आली. त्याच्यामध्ये मराठा समाजाचेच मराठ्यांच्या विरुद्ध उभे करण्यात आले. त्यामध्ये मग राणायन नारायण राणे पितापुत्र असतील, त्यानंतर राजेंद्र राऊत असतील, त्यानंतर प्रसाद लाड असेल, त्यानंतर प्रवीण दरेकर असेल, त्यानंतर रावसाहेब दानवे असेल, अशा सगळ्या मराठ्यांची फौज जरांगेंच्या विरुद्ध कन्फ्युजन क्रिएट करण्याचं काम करत असतात. जरांगे अडाणी आहे, जरांगेचं शिक्षण नाही आहे, जरांगेला आरक्षणाचं काय कळतं, हा जरांगे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसून शिव्या घालतो, अशी इमेज तयार करण्याचा डाव या मराठ्यांच्या हातूनच हे करून घेतात. म्हणजे समाज एकदा कन्फ्यूज झाला, त्यांना माहिती आहे मराठा समाज हा सुसंस्कृत समाज आहे, मराठा समाज हा मॅच्युअर समाज आहे, मराठा समाजाला वाईट गोष्टी आवडत नाही आणि म्हणून जरांगेंविरुद्ध नेरेटिव्ह तयार करायचं. मुळात जरांगे पाटील हे ग्रामीण भागातून येतात. जरांगे पाटलांचं शिक्षण जरी कमी असलं तरी जरांगे पाटील समाजाच्या तळागाळातून आलेले आहे आणि त्यामुळेच आपल्याकडे आमदार, खासदार, पंतप्रधान, मुख्यमंत्री व्हायला शिक्षणाची अट बाबासाहेबांनी का नाही घातली, तर शिक्षणापेक्षा समाजातील प्रश्नांची जाण असणारा व्यक्ती हा मोठा असतो हे बाबासाहेबांना माहिती होतं. तरी सुद्धा जरांगे पाटलांविरुद्ध नेरेटिव्ह क्रिएट करणे हे त्याचं चौथं कारण आहे. यामुळे मराठा समाजाला हलक्यात घ्यायचं, कन्फ्युजन क्रिएट करायचं, म्हणजे काही मराठे चलबिचल होतील, जरांगेंपासून दूर जातील, म्हणजे आपोआपच भाजपच्या बाजूला येतील. पाचवी बाजू, हाके, वाघमारे, ससाने, भुजबळ यांची टोळी मराठ्यांविरुद्ध तयार करणे आणि आमचा डी एन ए ओबीसींचा आहे सांगणे. खरं तर भुजबळ जितके आक्रमक राहतील तेवढं मतदान अजित पवार गटाकडे जाईल ओबीसींचं, आणि अर्थातच इनडिरेक्टली ते मतदान कोणाला मिळेल तर भाजपला मिळेल. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदेंच्या नावाने मराठा मतदान गोळा करायचं, छगन भुजबळांच्या नावाने ओबीसींचं मतदान गोळा करायचं, मराठा सरदार जवळ करत मराठ्यांची सहानुभूती मिळवायची आणि सत्तेची खुर्ची मिळवायची, हा डाव भाजपचा असल्यामुळे त्यांना मराठ्यांची भीती वाटत नाही. मित्रांनो, भाजपचा हा डाव जर तुम्हाला लक्षात आला तर तुम्हाला कळेल. आता याचा अर्थ महाविकास आघाडीला मतदान करावा असा आहे का, तर मुळातच नाही. महाविकास आघाडी आणि महायुती दोघंही मराठ्यांच्या बाजूने नाही हे मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच मराठा समाजाची बाजू प्रामाणिकपणे मांडणारा, फक्त ओबीसीला विरोध करणारा नाही, तर मराठा समाजाची प्रामाणिक बाजू मांडणाऱ्याच्या पाठीशी उभं राहणं सध्याची गरज आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.